हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी एकदम पौष्टिक असा सकाळी नाश्ता बनवला होता, त्याचा व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. मी कशा प्रकारे मुले व्हेजिटेबल्स म्हणा, कोणते कडधान्य म्हणा, त्यांना आवडत नाही, ते अशा प्रकारे त्यांना खाण्यासाठी देण्यात आले की त्यांच्या शरीरामध्ये प्रोटीन, प्र प्रथिने ह्या सर्वांचं जाते. नाहीतर एकच भाजी त्यांना आवडत असेल तर ते बाकीचे त्यांच्या शरीरामध्ये घटक जात नाही. हे पहा, हिर हे हिरवं वाटण म्हणजे कशाचे आहे तर तुम्हाला सांगते. हे मी मुगाचे धिरडे म्हणा, डोसा म्हणा, हे आज मी बनवणार आहे. एकदम पौष्टिक हेल्दी असे मुगाचे मोड आलेल्या मुगाचे मी डोसे बनवले आहे. खूप छानपैकी चवदार असे डोसे मी बनवले, त्याची खास रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर नसेल केले तर शेअर करा, सबस्क्राईब करा. तर माझा व्हिडिओ नक्कीच तुम्ही पुढे पहा. मी कशा प्रकारे मोड आलेल्या मुगाचे पौष्टिक असा आहार, आहारामध्ये मुलांना आवडत नाही मूग, काय काहींना, माझ्या मुलीला आवडतात मुगाची भाजी, पण मुलाला अजिबात मुगाची भाजी तो खात नाही, म्हणून मी अशा प्रकारे त्याला त्यालाच काय सगळ्या घरातल्यांना मी आज हा असा हेल्दी नाश्ता बनवला आहे. त्यासाठी दोन दिवस, एक दिवस मूग भिजायला घातले, दुसऱ्या दिवशी ते मोड आणण्यासाठी ठेवले. एक पूर्ण दिवस व रात्र झाल्यानंतर मुगाला छानपैकी मोड आले. ज्या ज्या आपल्याला मोडाचे कडधान्य खाणे हे ह्या चांगलेच आहे, फायदेशीरच असते, पण तसेही जास्त खाऊ वाटत नाही, म्हणून मी अशा प्रकारे मो मोड आलेले मुगाचे डोसे बनवले आहे. त्यासाठी घेतले मोड आलेले मूग. अर्धा किलो मी मूग भिजायला घातले होते, त्याला छानपैकी मोड येऊन ते खूप प्रमाणात जास्त प्रमाणात झालते व त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरी हे सर्व मुगाबरोबर वाटले व नंतर एक ग्लास तांदूळ त्याच्यामध्ये घेतला, कारण की थोडासा चिकटपणा येण्यासाठी, मुगाला चिकटपणा असतोच, पण थोडेसे टेक्चर बदलण्यासाठी मी एक ग्लास तांदळाचा वापर केला आहे. तांदूळ भिजत टाकून ते अशा प्रकारे स्मूथ असे वाटून घ्यायचे व कणी जास्त राहून द्यायची नाही, एकदम बारीकमध्ये तांदूळ वाटायचे व आपण जे बॅटर केले आहे त्याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचे. हे मुगाच्या डा हिरव्या मुगाचे बॅटर झाले, त्याच्यामध्ये तांदळाचे एक ग्लास तांदळाचे बारीक केलेली पेस्ट ही त्याच्यात घालून घेतली व चांगले ढवळून घेतले. पूर्ण एकजीव करून मगच आपल्याला हे जे डोसे बनवायचे आहे. खूप छान पद्धतीने डोसे होतात व चवीलाही खूप छान लागतात. नंतर त्यात चवीनुसार मीठ घातले. तुम्हाला एक्स्ट्रा मसाले जर घालायचे असतील तर तुम्ही अजूनही जास्त काही ॲड करू शकता. व रंगासाठी हळद घातली, कारण की हिरवे मूग असल्यामुळे ते थोडेसे हिरवट हिरवट दिसत होते, त्याच्यामुळे मी हळद घातल्यामुळे त्याला कलर खूप छानपैकी आला.
मला पाणी पाहिजे.
हळ हळद व मीठ घालून सर्व एकजीव दहा मिनटं मी सर्व हलवून घेतले, म्हणजे पीठही थोडेसे फुलल्यासारखे होते व आपले डोसेही ते छान प्रकारे होतील. मी ही रेसिपी पहिल्यांदाच करीत आहे, पण कशा प्रकारे होते मी यूट्यूबलाच पाहून ही रेसिपी आज करणार आहे.
हर हर.
हिरव्या मिरची व लसणाचा जास्त वापर केला, त्याच्यामुळे चवी ते कोरडे खाल्ले तरी चालतात. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्ही बटाटे चटणी केली, केचप, दह्यासोबत, तुम्हाला ज्याच्याबरोबर आवडतील त्याच्याबरोबर तुम्ही हे खा. खूप छान व हेल्दी असा नाश्ता आपला तयार होतो. नंतर तवा ठेवून तव्याला थोडे पाणी शिंपडले. माझ्याकडे नॉनस्टिक तवा नसल्यामुळे मी आपल्या चपाती भाकरीचाच तवा जो होता त्याला थोडे पाणी टाकून तेल टाकून अशा प्रकारे डोसा त्या त्याच्यावरती पसरून घेतला व थोडा कांदा व टोमॅटोचे त्याच्यावरती टाकून थोडेसे हे तेल टाकून नंतर थोडा वेळ दोन मिनिट तो परतून घेतला, कारण की ह्या डोसांना जरा पर भाजायला वेळच लागतो. व हा पहिला डोसा आहे, पहा कशा प्रकारे तो तुटला, कारण की मी व्हिडिओमधनं तो स्किप केला नाही. जे जे प्रोसेस आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली. अशा प्रकारे पहिला डोसा माझा तर तुटला, पण चवीला खूप छान झालता, खरपूसही झालता व त्याचे कलरही पहा किती छानपैकी आलता. नॉनस्टिक तव्यावरती सहसा पहिला डोसाही खराब होत नाही, पण माझा झाला. पण मी व्हिडिओमधनं स्किप न करता तो जे प्रोसेस आहे त्याच प्रो प्रोसेसमध्ये साध्या तव्यावरती कशा प्रकारे डोसा केला ते मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे. हा डोसा जाऊ द्या, पण पुढचे डोसे पहा. तुम्ही म्हणताल पहिला डोसा एवढा फसल्यानंतर दुसरे डोसे कसे होतील, पण एकदम छानपैकी सर्व डोसे तयार झाले. अगदी हेल्दी असा नाश्ता आपला. आधी वेगळं काहीतरी चविष्ट खाऊशी वाटलं की अशा प्रकारे मोड आलेले मुगाचे, कोणी हिरव्या कच्च्या मुगाचे डायरेक्ट मूग भिजवून ते वाटून तेही तसेही करतात, मूग डाळीचे करतात, पण मी मोड आलेले मुगाचे केले, कारण की मोडाचे कडधान्य सहसा मुले तशी त्यांना आवडत नाही, म्हणून अशा प्रकारे मोड आलेले पूर्ण मोड त्यांच्या पोटात कसे जातील व हेल्दी त्यांना खाण्यात कसे जाईल ह्याचाच मी प्रयत्न सत सतत करत असते. हा आपला पहिला डोसा तोडून मोडून गेला आहे, पण परतचा डोसा पहा तुम्ही किती छान प्रकारे झाला आहे. हा व्हिडिओ मी स्किप केला नाही, कारण की जे प्रोसेसमध्ये होते ते सर्व तुम्हाला दाखवावे असे वाटले. नंतर थोडे पाणी घालून तो स्वच्छ करून तवा घेतला. नंतर दुसरा डोसा मी त्याच्यावरती पसरवला व एकदम छानपैकी पातळ असा पसरवून घेतला व त्याच्यावरती तेल घालून का कांदा टोमॅटो कट केलेले त्याच्यावरती घातले. आपला साधा चपातीचा तवा असल्यामुळे हे जर एक दोन डोस्यांना थोडासा त्रास झाला उलथायला, पण नंतरचे डोसे एकदम छानपैकी झाले. हा पहा दुसरा डोसा किती छानपैकी आपला एका साईडने भाजून निघाला. मी सरसर सगळे डोसे करून घेतले. एकदम छानपैकी सर्व डोसे तयार झालते. एकदम क्रिस्पी गरम गरम खाल्ल्या तर ते एकदम चवीला छान लागत होते. तुम्ही ह्याच्यावरती बटाट्याची चटणीही घालू शकता, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे सर्व करू शकता. पण सिंपल डोसेही छान लागतात, कारण की मी ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण, जिरी हे सर्व घातले आहे, त्याच्यामुळे एकदम चवीला छान लागत होता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात एक्स्ट्रा मसाले ॲड करू शकता, मी नाही केले. हा माझा तिसरा डोसा आहे. थोडासा तव्याला चिटकतो पहिल्यांदा, पण एकदम सुरेखपैकी सर्व डोसे नंतर झाले आहेत. एकदम पातळ असं कागदासारखाच पातळ डोसे सर्व झाले तयार. पहा किती छानपैकी तो भाजून निघाला आहे. पाच मिनिट एका डोशाला वेळ जात होता, कारण की मुगही कच्चेच भिजलेले कच्चेच वाटले होते व त्याला शिजण्यासाठी थोडासा वेळही लागत होता परतण्यासाठी, म्हणून पाच पाच मिनिटं एका एका डोस्याला वेळ गेला. व सर्वांच्या नाश्त्यासाठी पोटभर सर्वांनी हेच आज दिवसभर खाल्ले. दुसरी चपाती भाजी न खाता मुलांनाही खूप हे डोसे आवडले. कसा वाटला माझा डोस्यांचा व्हिडिओ? जरा पौष्टिक अशा आहारामध्ये नेहमी नेहमी डाळ तांदळाचे, उडदाची डाळ व तांदळाचे डोसे खाऊन खाऊन जरा वेगळ्या पद्धतीने आज मी डोसा बनवला आहे. मी सर्वप्रथम पहिल्यांदाच हा ह्या प्रकारे डोसा बनवला.
मला का डोसा कसा झाला आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व सर्व डोसे मी करून घेतले, गरमागरम सर्व केले. आमच्या डाळ होती त्याच्याबरोबर मिस्टरांना व आम्ही खाल्ले, मुलांनी केचपबरोबर खाल्ले. एकदम हिरवागार असं आपले डोश्याचे बॅटर तयार झाले व डोसे प तव्यावरती पसरवले आहे तेही हिरवेगार एकदम छान दिसत होते, खरपूस भाजून निघत होते. तुम्हाला ह्याच्यावरती तूप लावायचे असले तर तूप लावा, तेल टाकायचे असेल तर तेल टाकू शकता. खूप छानपैकी डोसे तयार झाले, एकदम क्रिस्पी व पातळ व खाण्यासही मऊ, असे वातड नाही की कडक नाही. गरम गरम सर्वांना सर्व केले, त्याच्यामुळे खूप छान लागले. पहा तव्यावरती किती छानपैकी भाजत आहे. नॉनस्टिकची तव्याचीही गरज नाही, आपल्याकडे जे अवेलेबल आहे आपण त्यातच सगळे जुगाड करायचे. मला हे करायचे म्हणून नवीन नवीन वस्तू आणण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याचाच डोक्याने वापर केला तर खर्चही वाचतो व घरात जास्त सामानही इकडे तिकडे पसरत नाही. नाहीतर नवनवीन वस्तू सारखेच घेत राहिलो की खर्चही होतो व घरात एकदम वस्तूंनी घर भरून जाते. कसा वाटले माझी डोश्याची, मुगाच्या डाळीच्या डोश्याची रेसिपी मला नक्कीच सांगा.
पैसे एवढं पप्पांना दे, तुला कांदा टाकून.
माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्कीच लाईक करा, शेअर नसेल केले तर शेअर करा, सबस्क्राईब करा. मी काही प्लेन डोसे बनवले, काही कांदा टोमॅटो घालून डोसे बनवले. कसा वाटला माझा हा व्हिडिओ? मोड आलेल्या मुगाचे डोसे एकदम छानपैकी जे डोसे तयार झाले, सर्वांना खूप आवडले. तुम्हालाही नक्कीच आवडले असतील, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.